परभनी तालुक्यातील दैठणा येथील महिलेचा मळणी यंत्रामध्ये पडून मृत्यू. येथील शोभा गोविंद कचवे वय पंचेचाळीस या महिला शेतकरी कामगाराचा हरभरा काढणीदरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. शोभा कचवे या गावातीलच एका शेतकऱ्यांच्या इंदेवाडी शिवारातील शेतामध्ये हरभरा काढणीसाठी रोजंदारीने गेल्या होत्या. गुरुवार रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास हरभरा काढणी संपल्यामुळे ट्रॅक्टर बंद होता. त्याचवेळी मळणी यंत्र बंद होत असताना शोभाताईचा साडीचा पदर आत गेल्यामुळे तोल गेला व त्या मळणी यंत्रामध्ये पडल्या. त्यांच्या डोक्यामध्ये मळणी यंत्रातील लोखंडी सळई घुसल्या, त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात पती, तीन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची माहिती दैठणा पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाने, बळीराम मुंडे यांनी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी परभनी येथे पाठविण्यात आलाय. या घटनेची नोंद घेण्याचे काम पोलीस ठाणे दैठणा येथे उशिरापर्यंत चालू होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.